काय
बघा
दे
सुरमई किती मोठी मोठी आहे, दोनशे रुपयाला एक आहे ही सुरमई,
दे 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 दो. माहिती आहे म्हणून बोललो.
दे दो कशाला?
बघू शकता.
मग काय, मग मराठी बोललो.
मराठी बोलायचं.
मग आम्ही बोलतो
मराठी.
बोला, बोललो ना मी. दीडशे द्या, कापून द्या. दे कापून. ते नको, ते नको.
हे बघा काका काकांची भांडणं चालू आहेत, मराठी बोला.
दीडशे
हे बघा शंभरला दिलेली आहे सुरमई.
बोललो मी त्याला.
कशी दिली सुरमई?
कितीला घेतली मावशी सुरमई?
बारीक बारीक कापा, बारीक कापा,
कितीला घेतलात? दोनशेला.
ही
ही सुरमई दोनशेला घेतलेली आहे.
बारीक बारीक कापा,
हा भैया किती भारी
बारीक बारीक कापा.
गेल्यास मोठी होती हो, छोटी आहे. कमी करा पैसे.
करणार ग, बोललो मी त्यांना.
नाही, लय छोटी आहे यावेळची. गेल्यास मोठी होती. नाही नाही,
मच्छी मार्केटला आलेली आहे, बघू शकता
दीडशे घ्या, दीडशे.
ना बोललो मी त्यांना, बोललो गप्पा पब्लिक बोललो काय
किती मस्त मच्छी कापली आहे भैयाने. आता करली कापताना बघू शकता. आता ह्याच्यानंतर करली येणार आहे. करली पण एकदम फ्रेश आहे. हे बघा हा पूर्ण मच्छी मार्केट आहे. इथून तर तिथपर्यंत लास्ट पर्यंत मच्छी मार्केट आहे.
नाही लावत.
मोठा मच्छी मार्केट आहे हा. तर हलवा हा दोनशे रुपयाला आहे आणि करली दोनशेच्या दोन आहेत. ही सुरमई बघा केवढी मोठी आहे. ही सुरमई पाचशेची जोडी आहे आणि एकदम फ्रेश आहे. तुम्हाला मी लाईव्ह दाखवलेले आहे. खूप स्वस्त मार्केट आहे गाईस, ते नक्की या, विजिट द्या. हम्म. ते येण्यापर्यंत आहे पूर्ण भरलेला. करली बघू शकता शंभर रुपये.
करली कशी आहे? करली कशी आहे?
आलं चल मग.
स्वतःपणा कोण करायला लागला?
मुशी साफ करते आहे. हे बघा किती भारी मच्छी मुशी साफ करते.
कशी सुरमई? सुरमई कशी? सुरमई कैसे दिया? हा, सुरमई कैसा दिया? हा, अडीचशेला आहे, दोनशेला आहे. कुठं गेला? अडीचशे, दोनशे.
हे बघा साल केवढं भारी काढतं ते.
कसे आहे?
शिंगडा मसाला गरम कोळंबी गरम.
हा? नाही बोल, द्यायचं बोल, उगाच काय एक वाजलाय.
करली घेतलेली आहे, करलीची कट बघा कशी मस्त करतात.
एवढं आठवण येते.
ही करली दोनशे ला दिलेली आहे दोन. आणि साईज बघू शकता केवढी आहे. हे बघा भैया किती भारी कापतोय.
ही तरली चकती आहे, तरली मास. हा हलवा.
काय बोल, लास्ट काय वेळेला कापणार? चल उगाच आता एक वाजून गेला. त्याला नाही झाला.
आम्ही खातो.
हॅलो, सुरमई आहे सुरमई दोनशे ला एकच हा.
कशी आहे?
नाही, दोनशेला कापसेल.
माझ्या हातावर
जाऊ दे आता.
अडीचशेला दिले, दोनशेला, अडीचशेला.
आणि कर्दी कर्दी पण आहे.
ही बघा ही करली दोनशे ला गेलेली आहे.
करलीच मेहनत करल्या आपण नातो. मग ते काय बोलतो, सुरमई होते का एक दोन किती?
काय दोनशेला हा का?
माझ्या हातात तुम्हाला केवढी मोठी पाहिजे?
आणि ही कितीला घेतला सुरमई? दोनशे ला ना मावशी?
एक एक अडीचशे
ही सुरमई दोनशे ला घेतलेली आहे.
नाही देणार, दीडशे रुपयाचे आहे खरं ते, पण देणार नाही काही लोक.
भाव मस्त गेलात.
जरा चांगला आहे ना म्हणून.
<laughs> मस्त आहे, फ्रेश आहे.
हा, फ्रेश आहे.
आणि आता पावसातच फ्रेशच येतात.
हो तेच.
पण लोक बोलतात की मच्छीच नाही, महाग आहे.
महाग मग तेवढा आहेच ना ते.
मराठी माणूस, मराठी माणूस असतं तर मग बोलला असता.
मला नाही. हा बघते चला.
फ्रेश आहे एकदम.
हम्म, चांगली आहे.
हा.
हे बघा ही सुरमई दोनशे ला घेतलेली आहे.
हम्म.
बघा किती मस्त साईज निघताय त्याचे, एकदम फ्रेश आहे ही. बघा एकदम फ्रेश आहे सुरमई आणि एकदम लाल लाल आहे.
तोंड लाल असेल ना तर ताजी समजायची, जर काळे असेल ना तर शिळी समजायची. पण भये लोक शिळी मच्छी ठेवत नाही, हे लोक माल विकूनच जातात.
हे दीडशे ना? नाही का दीडशेला? आता हे घेतलं ना एक दोनशे.
हे बघा ही दीडशे ला घेतलेली आहे सुरमई.
हम ओ भैया जी,
एकदम एकदम लो क्लास भाव चाललोय आणि एकदम फ्रेश सुरमई आहे.
डेढ़ सौ का है ना, वो एक हम लोग को भी काट के दो ना. वो काढा, तुम्हाला कोणती पाहिजे?
तुम्ही बघा लाईव्ह बघू शकता.
हे बघा, ही घ्या.
बघा एकदम ताजी आहे.
हे दीडशेला आहे तो.
हा,
दीडशे ला घेतलात ना?
हा, दीडशेला दोन घेतले तरी होणार.
हो, थोड़ा बारीक काटो.
ही दीडशे ला घेतली.
चांगले आहे.
अच्छा कट करके दो गोल पीस.
हे बघा, याची स्लाइस किती भारी पडतात.
तुमच्याकडे कशी दिली मावशी सुरमई? हो मावशी, सुरमई कशी दिली तुमच्याकडे?
बघितलात, एकदम फ्रेश आहे.
आणि आपली मुशी चार
तिथे मुशी कापणं चालू आहे.
तो घ्या पिस
हे बघा,
ए
मी या साईडला आहे पण मुशीचा बघा ते किती मस्त मुशी कापते.
दिखाओ जरा. अच्छा पीस करो, गोल कट गोल बघा सेम. मोठी घ्या तुम तुम्हाला पाहिजे.
ये ना ना ये.
तर बघू शकता, तर आजचा मार्केट होता एवढा. मार्जिन करायची इथे आल्यानंतर तुम्हाला खूप स्वस्त मच्छी भेटेल.
मी घेतले असते पण माझ्याकडे पैसे कमी.
ओके,
पातळ कापा, जास्त पतला पतला पीस कट करो, हा.
हे बघा स्लाइस
जा- ज्यादा मोठा मत करो.
पाहिजे ती मच्छी आहे मार्केटमध्ये. तुम्ही बोलता मच्छी नाहीये, मच्छी नाहीये, मच्छी खूप आहे आणि एकदम फ्रेश मच्छी आहे. हे बघा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओला खूप शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, चल बाय. तुम्हाला इकडचं हा मुंबई मार्केट आहे आणि मुंबईची मच्छी मार्केट आहे.
हो आहे तुमच्याकडे पन्नास रुपये? पन्नास रुपये आहे. देता मला, मी तुम्हाला देतो. घरी जायला माझ्याकडे वीस रुपये आहे ना.